नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू
तर बघा काय बातमी आहे. केंद्र सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारक या महिन्यात महागाई भत्त्यात वाढ होण्याची आतुरतेने वाट पाहत आहे. तथापि मागील ट्रेंड पाहता या घोषणेची अधिकृत पुष्टी मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यात होऊ शकते. याचे कारण म्हणजे डिसेंबर 2024च्या ग्राहक किंमत निर्देशांक जो आहे CPIW डेटाची वाट पाहणं, जे DAमध्ये वाढ निश्चित करते. अलीकडेच कामगार मंत्रालयाने नोव्हेंबर 2024चा CPIW data जारी केला, जो 144.5 अंकावर स्थिर राहिला. याचा अर्थ महागाई भत्ता 3 टक्क्यांनी वाढू शकतो. जर असं झालं तर जानेवारी 2025पासून DAचा दर हा प्रभावीपणे 56 टक्क्यापर्यंत वाढेल. तथापि सरकारने अद्याप डिसेंबर 2024चा ग्राहक किंमत निर्देशांक डेटा जाहीर केलेला नाही. तर डिसेंबरमध्ये निर्देशांक जो आहे तो 0.5 अंकाने वाढला तर DA हा 56 टक्क्यापर्यंत पोहोचू शकतो. महागाई भत्ता 3 टक्क्यांनी वाढणार. प्रत्यक्षात ऑक्टोबर 2024पर्यंत DAचा स्कोअर हा 56 55.5 होता, परंतु नोव्हेंबरच्या आकडेवारीत तो 55.54पर्यंत वाढला आहे. आता आपण 31 जानेवारी 2025ची वाट बघत आहोत, जेव्हा डिसेंबर महिन्यासाठी AICPIचा निर्देशांक क्रमांक जाहीर होईल. यानंतर अंतिम संख्या निश्चित केली जाईल. तथापि आता 56 टक्क्यापेक्षा जास्त महागाई भत्ता मिळणं अशक्य वाटते. एकंदरीत कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 3 टक्क्यांनी वाढ होईल हे जवळपास निश्चितच आहे. केंद्र सरकार त्यांच्या कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात आणि पेन्शनधारकांसाठी महागाई भत्त्यात वर्षातून दोनदा सुधारणा करते. पहिला म्हणजे जानेवारी जून कालावधीसाठी आहे, दुसरा जुलै ते डिसेंबर कालावधीसाठी आहे. आणि गेल्यावेळी हा DA 3 टक्क्यांनी वाढवला होता. ऑक्टोबर 2024मध्ये सरकारने जुलै डिसेंबर 2024 कालावधीसाठी त्यात 3% वाढ केली होती. त्यामुळे एकूण DA 53% झाला. नवीन महागाई भत्ता वाढीनंतर पगार किती वाढेल? जर एखाद्या कर्मचाऱ्यांचा किमान मूळ पगार हा 18,000 असेल तर महागाई भत्ता 3% वाढवला म्हणजे 56% केला तर त्याचा पगार हा खालीलप्रमाणे वाढेल. सध्याची महागाई भत्त्यावर 53% त्याचा पगार आहे 27,540. 56% महागाई भत्ता वाढल्यानंतर पगार होईल 27,080, पगारवाढ 540. या वाढीमुळे कर्मचाऱ्यांचे मासिक उत्पन्न वाढेल. शिवाय त्याच्या वार्षिक पगारातही सकारात्मक बदल होतील. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.